एकदा जर्मनच्या पार्लमेंटमध्ये अधिवेशन सुरू असताना जर्मनचा तानाशाह राष्ट्राध्यक्ष ॲडॉल्फ हिटलरने सभागृहात एक कोंबडा सोबत नेला आणि हिटलरजवळ कोंबडा पाहताच सभागृहातील सर्व सदस्य आश्चर्यचकित झाले. पण उलट प्रश्न कोणी हिटलरला विचारला नाही, कारण हिटलरची दहशतच इतकी होती. त्यानंतर हिटलरने कोंबडा हातात पकडला आणि त्याच्या शरीरावरचा एक एक पीस उपटत समोर चालू लागला. जवळपास सभागृहात एक चक्कर मारत मारत कोंबड्याचा एक एक पीस ओढून काढत राहिला आणि शेवटी त्या कोंबड्याच्या शरीरावर मोजता येईल इतकेच पिसे आणि पंख शिल्लक राहिले. हिटलर हे सर्व करत असताना त्या कोंबड्याला नरक यातना होत होत्या. कोंबड्याला खूप त्रास होत होता. कोंबडा ओरडत होता, पण हिटलरला किंचितही दया आली नाही. मग हिटलरने तो अर्धमेला कोंबडा खाली जमिनीवर सभागृहात सोडून दिला आणि आपल्या पॅन्टच्या खिशातून काही वाटाणे, फुटाणे, शेंगदाणे काढले आणि त्या कोंबड्यासमोर खायला टाकले. मग हिटलर पुढे चालता चालता हे दाणे खाण्यासाठी कोंबड्यासमोर टाकत होता. तसा कोंबडा हिटलरच्या मागे मागे एक एक दाणा खात खात मागं मागं चालत होता. हा सर्व प्रकार कोणालाच तेथे ना समजत होता ना उमजत होता. मग काही वेळाने सभागृहातील अध्यक्षाने हिटलरला हिंमत करून विचारलं की हा प्रकार काय आहे? त्यावर हिटलर म्हणाला, हा कोंबडा म्हणजे जनता आहे, लोक आहे आणि या जनतेवर, या लोकांवर कितीही अत्याचार करा, त्यांचे कान, नाक, जीभ जरी कापली, त्यांच्या शरीरावरची पूर्ण चमडी जरी काढली, तरी हे लोक इतके लाचार आहे, इतके लोभी आहे, इतके मूर्ख आहे की चार आण्यासाठी आणि खायच्या चार दाण्यासाठी आपल्यावर झालेल्या अत्याचार विसरून आणि लालचेसाठी कोणाच्या पण मागे मागे या कोंबड्यासारखे येतील. हीच आहे मूर्ख जनता, जो फोडेल तोच राज्य करेल. हे सर्व ऐकून सभागृहातील लोक चकित होऊन टाळ्या वाजवायला लागले. आता या घटनेमागचं खरं वास्तव काय आहे की फक्त एक कथानक आहे, हे तर त्या लिहिणाऱ्या इतिहासकारालाच माहिती. पण या घटनेतून अर्थ हाच निघतो की हिटलर आपल्या जनतेची कमजोर नस ओळखून वार करत होता. एकदा तर हिटलरने आपल्या सैन्याला एक हुकूम केला की तुम्ही जनतेवर इतके अत्याचार करा, लोकांना इतके मारा, इतके लुटा की जनतेला फक्त जिवंत राहण्यातच स्वतःचा फायदा वाटेल आणि तोच त्यांचा विकास वाटेल. याच राजकीय नीती आणि क्रूरपणामुळे हिटलरने जर्मनीवर राज्य केले आणि पूर्ण जगावर एक वेगळी ओळख निर्माण केली. हिटलर कसा होता तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.